त्याच्यावर टू एटी नाईन टाकलेले आहेत <laughs> आम्ही प्रश्न उत्तराच्या तासानंतर मग तस सांगा हे आम्ही महाराजांचा जो अवमान वेगवेगळ्या ठिकाणी झाला त्याच्याविषयी टू एटी नाईन टाकलाय आमची विनंती आहे काल तुम्ही जरी म्हटले मला बोलू दिलं आम्ही सुद्धा आपले सभागृहाचे नेते शिंदे साहेब होते यांचं पूर्ण शांततेत आम्ही पूर्ण ऐकलेलं आहे खर तर सत्ताधारी पक्षाला त्यांच्याकडे मुख्यमंत्री गृहमंत्री आहे कारवाई करायची तर त्यांना बसून तिथं सांगू शकतात आता पण आजबा आजूला उचलून जेलमध्ये टाकायला पाहिजे सरकारने का नाही टाकलं हे सरकार करत नाही निकीकडे कर कारवाई झाली पाहिजे जा, हे झालं पाहिजे गोड गोड आणि गोल गोल बोलतात मग कोरटकर विषयी बोललं पाहिजे सोलापूरकर विषयी बोललं पाहिजे सोलापूरकरला पुणे महापालिकेच्या सांस्कृतिक विभागाच्या समितीवर घेतलं जातं असं कसं केलं जातं आणि कोरटकरचा जा मी आता नागपूर सीपीशी बोललो कोल्हापूर एसपीशी बोललो कोरटकरचा मोबाईल जप्त होतो आणि कोरडकर जप्त होत नाही हा कोरडकरला पकडला जात नाही कोरटकरचा मोबाईल जप्त झाला असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो मोबाईल जप्त होतो कोरडकरांचा आणि कोरटकरच सापडत नाही कोणते प्रकार आहे मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवा सरकारने आमची भूमिका हीच आहे म्हणून टू एटी नाईन आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे अबू आझमीचा निषेध केलाच पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर अबू बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू आझमीवर कारवाई झाली पाहिजे आबू जेल मध्ये का टाकलं नाही गृहमंत्री बसलेले तो समोर आता उचलून टाकायला पाहिजे त्याला जेल मध्ये आपल्या इथल्या मा मध्ये मान्य मुख्यमंत्री सभापती